नमस्कार, शेळके फॅमिली ब्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. ओम साईराम. आज आपण आलो आहोत ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरात. या भागात प्रति शिर्डी असे खास ओळखले आहे, कारण इथे आहे साईबाबांचे भव्य मंदिर. चला तर मग जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास, महत्त्व आणि भक्तिभाव. सोन्याच्या नव्हे पण कलेचा हा दरवाजा दिमाखदार. प्रत्येक रेषेत दिसते श्रद्धा, प्रत्येक गडणीत ईश्वर अवतार. सोन्याचा नव्हे दरवाजा पण शिल्पाचा आहे थाट. दरवळे भक्तिभाव जिथे, तिथे आहे माझ्या साईचा घाट.
साईच्या दरबारात उभा तेजोमय दरवाजा थोर, चांदीवर सोन्याचं कोटिंग, नक्षीकाम दिव्य अपार. कोरीव रेषामधुनी झळके श्रद्धेचा सोनेरी भार, भक्तांच्या नजरेत दिसे साईंचा साक्षात दरबार. चांदीला सोन्याची शान, भक्तिभावाची अनोखी जाण, दरवाजातून उमटे साईनामाची गोड तान. असे भव्य दालन जे आहे साईनाथांचे, ते चांदीवरती सोन्याची कोटिंग केलेले कोरीव नक्षीकाम पाहून आपल्याला मन भारावून जाते. सोन्याच्या सिंहासनावर विसावले साईराम, भक्तांच्या नजरेत उमटतो प्रेमाचा अभिराम. चांदी सोन्याच्या तेजात झळळते साईंची छटा, सिंहासनावरच्या त्या दर्शनाने पवित्र होते वाटा. साईंच्या पादुका म्हणजे भक्तांसाठी श्रद्धा आणि आशीर्वादाचा अखंड झरा. या पवित्र पादुकावर माथा टेकला की मनाला शांती आणि हृदयाला समाधान लाभते. पादुका म्हणजे साईंच्या चरणाचा साक्षात स्पर्श, ज्यातून भक्तिभावाचा दिव्य अनुभव मिळतो. वर्तकनगर साईबाबा मंदिर हे ठाण्यातील एक भव्य आणि आकर्षक मंदिर आहे. येथील मूर्ती शिर्डीतील मूर्तीप्रमाणेच आहे. सुवर्णमंडित दरबार, सुंदर सजावट आणि भक्तिमय वातावरण यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला शिर्डीचा अनुभव मिळतो. साईबाबा एक संत, एक मार्गदर्शक, एक लोकदेवता. त्यांचा उपदेश होता, सबका मालिक एक. हिंदू मुसलमान एकतेचा संदेश त्यांनी दिला. श्रद्धा आणि सबुरी हा त्यांचा मुख्य मंत्र होता.
वर्तकनगरला शूटिंग करत असताना एक चौदा वर्षापासून इथे सेवेमध्ये रुजू असलेले एक भक्तगण, त्यांच्याशी आपण बोलतोय.
साईराम. माझं नाव रोहित हंगिरगेकर आहे. मी राहायला वर्तकनगरच आहे. आपल्या या वर्तकनगर साईबाबा मंदिराची ओळख म्हणजे ठाण्यातील प्रतिशिर्डी अशी आहे. साईबाबा म्हटल्यावरती बहुतेक लोकांचं प्रेम बाबावरती आहेच आणि ठाण्यामध्ये हे जे मंदिर आहे ते गेल्या अडतीस वर्षापासून आहे आणि मी इथे एक छोटासा सेवेकरी आहे. माझं भाग्य आहे की मी इथे सेवेला असतो. कधी कधी सेवा भेटते इथे आपल्याला आणि मी गेल्या चौदा वर्षापासून सेवा करतो इकडे. अं, वर्तकनगरमधील साईबाबा हा सुप्रसिद्ध साईबाबा आहे आणि नवसाला पावणारा आहे. इथे आलेला कुठलाही भक्त रिकाम्या हाताने परत नाही गेला, हे माझा अनुभव आहे. असं कित्येकांचे असे अनुभव आहेत. आपण जरी रेग्युलर लोकांना विचाराल तर ते तुम्हाला सांगतीलच. माझे पण भरपूर अनुभव आहेत. मी बाबांकडे खूप काही मागितलंय, बाबांनी वेळेवर दिलंय. जिथे चुकलोय तिथे कान पकडून बाबांनी मार्ग दाखवलाय. आणि या मंदिरामध्ये आम्ही खूप बदल बघितले, नवीन गोष्टी बघितलेत आणि बाबांचा अनुभव खूप आहे इथे. इथे भरपूर या मंदिराची प्रचिती खूप आहे. तुम्ही ठाण्याला कुठेही याल तर कोणाला विचारा प्रति शिर्डी म्हणजे काय, तर प्रति शिर्डी म्हणजे वर्तकनगर साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. वर्षी नोव्हेंबरमध्ये तिथीप्रमाणे डेट वेगवेगळे असतात. दरवर्षी मोठा वर्धापन दिवस असतो. जणू काही आमच्या वर्तकची ठाण्याची ही एक दुसरीच दिवाळी असते आणि तीन दिवसाचा मोठा उत्साह असतो, मोठा जल्लोष असतो. हजारो भाविक दर्शनाला येतात आणि आपले नवस फेडतात, नवस मागतात आणि बाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात. बाबा इथे आलेल्या कुठल्याच भक्ताला बाबा खाली हात पाठवत नाहीत आणि मलाही अनुभव आहे, सर्वांना अनुभव आहे. आणि इथे भरपूर सेवेकरी आहेत, मी एकटा नाहीये, भरपूर सेवेकरी आहेत इथे. जेंट्स आहेत, लेडीज आहेत, भगिनी आहेत, भरपूर सेवेकरी आहेत. तुम्ही ज्याला कोणाला विचारता त्यांच्या प्रत्येकाचे अनुभव खूप चांगले आहेत. खूप बाबांनी सगळ्यांना आशीर्वाद दिलाय. त्या बाबांचं ब्रीदवाक्य आहे, सबका मालिक एक आहे. तसंच त्याचप्रमाणे इथे सर्व जातीचे लोक येतात, सर्व धर्माचे लोक येतात आणि सेवा करतात. कोणी भजनाला येतात, भजन दर गुरुवारी भजन असतं, मंगळवारी भजन असतं इथे. आणि ज्याला जसं भजन करायचं, सेवा करायची, इथे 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 सेवेला काही बंधन नाहीये. कोणीही सेवा करू शकतं इथे, बिलकुल सेवा करू शकतं. आणि सेवेकरी आहेत इथं तसेच बरेच. आणि बाबांचं एक वृद्ध अजून एक वृद्ध वाक्य आहे, श्रद्धा आणि सबुरी. त्याप्रमाणे इथे श्रद्धेने या, सबुरीने वागा, बाबा सगळे काम तुमचे करतील. ओम साईराम.
साईबाबा आराम करत असलेला मुख्य विभाग म्हणजे प्रतिचावडी. साईंच्या मूर्तीसमोर उभे राहिले की डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. मंदिरातील शांत वातावरण भक्तिभावाने मनाला स्थिर करते.
दर्शन घेताच वाटतं जणू प्रत्यक्ष शिर्डीत आलो आहे. साईच्या चरणाशी बसल्यावर चिंता विसरून समाधान लाभते. नक्षीकाम, दरवाजा आणि द्वारकामाईचा आभास पाहून भक्ती दुप्पट होते. येथील दर्शन म्हणजे श्रद्धा आणि भक्तिभावाचा दिव्य अनुभव. साईंच्या चरणाशी टेकता डोळ्यात आले भाव, आनंदाने भरला जीव, समाधान लाभलं ठाव. सुहास हर्डीकर गुरुजींनी दिलेले श्रीफळ प्रसाद घेताच साईंचा थेट आशीर्वाद मिळाल्यासारखं वाटत होते. त्या प्रसादाने मनाला पवित्रता आणि समाधानाची अनुभूती मिळते.
वर्तकनगर येथील प्रति शिर्डीचे सेक्रेटरी यांच्याशी आपण बोलणार आहोत, ते आपली ओळख करून देतील.
मी सुरेश शंकर महाडिक या ट्रस्टमध्ये एकोणीसशे शहाऐंशीपासून आहे आणि या संस्थेचं जे काय आज हे केलं तर आमचे कैलासवासी श्री बळीराम वासुदेव नैबागकर हे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होते. आता त्यांचे चिरंजीव हे मंगेश बळीराम नैबागकर हे आता सध्याचे अध्यक्ष आहेत. मी त्यांचा सेक्रेटरी आहे. त्या टायमाचा मीच आमची नऊ जणांची इथे कमिटी आहे. अध्यक्ष श्री बळे मंगेश बळीराम नैबागकर, सुरेश शंकर महाडिक सेक्रेटरी, उपाध्यक्ष नंदकुमार साळवी, अशोक हिरानंदानी उपाध्यक्ष आणि आपला बबन शंकर बोबडे हे खजिनदार आहेत. आणि तसेच आमच्या संस्थेचे हरिमाळी साहेब, अर्पणा जाधव, अशोक सुर्वे आणि भाऊ रोटे, भाऊ रोटे सह सेक्रेटरी आहेत. असे नऊ जणांची आमची बॉडी आहे आणि नऊ जणांची आम्ही व्यवस्थितपणे हे एटी म्हणजे आजपर्यंत त्याच्यातला जुना मी आहे म्हणजे याच्याप्रमाणे पण चालवतो. आमचे सण आता तुम्ही बोलत, आमचा सर्वात मोठा म्हणजे बाबांचा वर्धापन दिवस आहे, तो आता एकोणचाळीसवा होणार आहे यावर्षी. गेल्या वर्षी अडतीसवा झालेला आहे. कमीत कमी दहा ते बारा लाख लोक येतात. आम्ही दहा टनाचे लाडू बनवतो. नंतर आमच्या संस्थेकडे ॲम्ब्युलन्स आहे. आता प्रत्येक सण होतात, आता प्रत्येक सण तुम्हाला सांगतो, शैक्षणिकला नंतर वैद्यकीय हे सर्व मदती इथनं होतात. आणि महाप्रसाद म्हणून लाडूचा दहा टनाचा आमचा प्रसाद होतो. असं भोजन होतं आमचं, म्हणजे महाप्रसादाचं तिन्ही दिवस वर्धापनच्या टायमाला. आता वर्धापन नोव्हेंबरमध्ये आहे, तो नोव्हेंबरमध्ये आमचं भोजन होईल. ही आमचे ट्रस्टचे खरे जे आहेत फाउंडेशन, आमचे गुरु म्हणजे बळीराम वासुदेव नायबागकर हे पूर्वी पाच वर्ष सतत नगरसेवक पण होते आणि ग्रामपंचायत पासून नगरसेवक होते. आणि सर्व श्रेय बळीराम वासुदेव नैबागकरच आहे. मी त्यांच्या हाताखाली एक आपला साई भक्त म्हणून हे केलेलं आहे. तसंच आता मंगेश बळीराम नैबागकर यांच्या हाताखाली मी कामाची रूपरेषा संस्थेतर्फे पाहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले बघा, म्हणजे राष्ट्रीय सण पण साजरे होतात, सव्वीस जानेवारी, नंतर पंधरा ऑगस्ट, आत्ता पंधरा ऑगस्ट झाला आपला कार्यक्रम. तसेच दसरा, दिवाळी, न हे छोटे छोटे सण आहेत. नंतर गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा मोठे होते, रामनवमी, असे एकत्र जे शिर्डी प्रति शिर्डी बोलतात, जे शिर्डीला होतं ते इथे साजरे होतात. तसं आपल्या एक गरिबांसाठी एक हॉल बांधलेला आहे. हे भाईंचं कार्य आणि मंगेश दादाचं कार्य आहे की हॉल कमी ह्याच्यात मिळावा आणि भोजन पण आम्ही तिथे कमी ह्याच्यात, म्हणजे कमीत कमी अल्प दरात हा देतो, अल्प दरात आम्ही देतो.
अल्प दरात म्हणजे आपण सुविधा देतो.
हा, तशी अँब्युलन्स पण आम्ही काही न घेता तुम्ही द्यायची. आणि मेन म्हणजे आमचे जे प्रमुख सल्लागार आहेत ते केळकर साहेब हे आहेत, संजय केळकर साहेब हे आमदार, ह्यांचं मार्गदर्शन आम्हाला भरपूर मिळतं. म्हणजे यांच्या आता सध्याच्या स्थितीत यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही चालतो. अशी आमची संस्था आहे. दुसरं, या संस्थेच्या जशा शिर्डीला होतात तसे सकाळी काकड आरतीपासून शेज आरतीपर्यंत सर्व आरत्या होतात. सकाळी पाच वाजता मंदिर उघडतं, नंतर रात्री दहा वाजता मंदिर बंद होतं. अशी आमची संस्थेची रूपरेषा आहे. बरं, हे मंदिर आत्ता जे आहे ते तुम्ही पाहिलं असेल की ही मूर्ती, नंतर इथे सर्व आहेत, म्हणजे आपला गणपतीची आहे, शनी आहे, मारुती आहे, यांच्या सर्व रोज पूजा अर्चा, गणपतीची मूर्ती आहे, महादेवाची आहे, देवीची आहे, खाली महापुरुषाची आहे. महापुरुष हा मेन आहे जागेचा, जागेचा रखवालदार आहे मेन, नागदेवतेची आणि दत्तपादुका आहे. अशी आमची ही देवस्थान आहेत. त्या देवस्थानाला रोजचा नैवेद्य होतो. रोज संध्याकाळी बाबांना न्या हे होते झुणका भाकरीची न्यारी. असं हा आमचा कार्यक्रम होतो.
थोडे आपण पुढे गेल्यानंतर महापुरुषांचे मंदिर आहे. महापुरुषाचे समाधी पवित्र, भक्तांचा विश्वास जागो, त्याच्या चरणी नतमस्तक होऊन जीवन सुखाचा मार्ग लागो. आभार. धन्यवाद.
आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.